नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे आणि हे आता कन्फर्मही झालेलं आहे. अनेक सोशल मीडिया पेजेसने या संदर्भात बातमी दिली आहे. मात्र टी आर पीमध्ये टॉप पाच मध्ये असलेली ही मालिका अचानक बंद करण्याचा निर्णय का घेण्यात आला असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला आहे. तसेच अनेक प्रेक्षकांनी या निर्णयावर नाराजीही व्यक्त केली आहे. तर येत्या पंधरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाह वाहिनीवर नशीबवान ही मालिका रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद केली जात आहे. तसेच थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रोडक्शन कडूनच बंद केली जात आहे. मालिकेत पुढे काही कथानक नसल्याने तसेच मालिका अंतिम टप्प्यात आली असल्याने या मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका संपवली जाणार आहे. येत्या पाच सप्टेंबर रोजी या मालिकेचा शेवटच्या भागाचं शूटिंगही होणार आहे असं बोललं जात आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.